आज गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी उकडीचे मोदक बनवूया आणि हे मोदक बनवण्यासाठी मी अजिबातही तांदळाचा किंवा तांदळाच्या पिठाचा वापर केलेला नाही आहे. ही माझ्या आईची recipe आहे, आज तुमच्यासोबत शेअर करते. इथे मी एक वाटी ओल्या नारळाचा किस घेतला आहे, त्यामध्ये अर्धी वाटी गूळ घातला आणि गूळ छान मेल्ट होईपर्यंत आपल्याला सारण परतवून घ्यायचं आहे. बघू शकता आपलं मस्त असं सारण बनून तयार झालं आहे. आता आपण उकड बनवूया. इथे मी एका कढईमध्ये दीड वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि एक चमचा तेल घातलं. पाण्याला छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये मी एक वाटी बारीक रवा घातलेला आहे आणि फ्लेम लो करून आपल्याला छान असा रवा मिक्स करून घ्यायचा आहे, जसं आपण शिऱ्यासाठी करतो तसं. तर इथे रवा मी न भाजलेला घेतलेला आहे. तर इथे एका ताटाला तेल लावून घेतलं आणि त्यामध्ये रव्याची ही उकड काढून घेतली आणि छान हाताने प्रेस करून मळून घेतली. इथे एका मोदकाच्या मोल्डला तेल लावून घेतलं, त्यामध्ये रव्याची उकड घातली आणि मध्ये सारण भरलं आणि बघू शकता मस्त असा आपला मोदक बनून तयार झाला आहे. इथे आपले सगळे मोदक बनून तयार झाले. एका पातेल्यात पाणी गरम व्हायला ठेवलं आणि सगळ्या मोदक एक दहा मिनिटासाठी वाफवून घेतले आणि बघू शकता आपले मस्त असे उकडीचे मोदक बनून तयार झाले. कोणीही इझिली बनवू शकतं, इतके सोपे आहे. तुम्ही पण तुमच्या बाप्पाच्या नैवेद्यासाठी नक्की हे मोदक ट्राय करून बघा.